Thank you.
Sure sure, 100% सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
साईडला आहे नवी मुंबई महानगरपालिका.
बाहेर नाही. इथं वाघ मुंबई एक प्रकारचं मेडिटेशन झाल्यासारखं वाटतंय खूप. नमस्कार मंडळी, नवीन दिवस नवीन सुरुवात.
स्वागत आहे तुमचं आमच्या SuRu Vibes चॅनलवर.
तर मंडळी, विकेंड चालू झालेला आहे आणि आता आम्ही आपल्या सखीबरोबर जाणार आहे एका ठिकाणी. सो खूपच ऐतिहासिक स्थळ आहे ते, तर त्याची माहिती देऊ आम्ही तुम्हाला. So stay tune with us. नाही, फॅन्स लोक तुझं stay tune with us miss करतात.
कोणी कमेंट केली फॅन?
हां, मग तू बोल ना आता.
मग कुठल्या फॅनने कमेंट केली आहे?
बरेच आहेत तसे.
फॅन्स आहेत आपले.
हो, सबस्क्रायबर्स, आपली family.
Okay, stay tune with us. Guys, आमच्यासोबत हा जयूचा शर्ट पण आहे. जयू नाही आहे पण जयूचा शर्ट दिसला.
हो, जयू नाही पण जयूचा शर्ट आहे.
हा, तेच.
कुठेतरी तो आम्हाला प्रेझेन्स जाणवून देतोय त्याचा.
हा, स्वतः गेलाय अलिबागला. हा पाम बीच रोड आहे. इकडे मला भीती नाही वाटत, म्हणून मग मी व्हिडिओ चालू केला इथे, नाहीतर घरापासून मी व्हिडिओ घेतलाच नाही. हा.
इकडे ह्याच्यामध्ये रेकॉर्ड झाला असेल, डॅश कॅम मध्ये मात्र रेकॉर्ड झाला असेल. डॅश कॅम मध्ये तर पूर्ण जिथून निघालो तिथपासून सगळा रस्ता कॅप्चर झालेला आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्ही बाय रोड मुंबईच्या दिशेने जर येणार असाल तर तुम्ही या साईडला बघू शकता, लेफ्ट साईडला आहे नवी मुंबई महानगरपालिका. आणि तुम्हाला मी गेट दाखवतो बेलापूर गडाचा. बेलापूर जो फोर्ट आहे, राईट साईडला तुम्ही बघू शकता तिकडे. आपण तिकडूनच एंट्री मारणार आहे. तर बघूया आपण आता सिग्नल लागलेला आहे, सिग्नल संपल्यानंतर आपण तिथनं एंट्री मारू. घे व्ह्यू.
घेते मी, चल तू.
हा आहे प्रवेशद्वार. रस्ता कुठं नाही आता शोधला पाहिजे.
हा.
रस्ता कुठं नाही शोधला पाहिजे.
फॉरेस्ट हिल आणि इकडे आहे हा आहे किल्ल्याचा मार्ग मंदिराकडे जाण्याचा.
भारी वातावरण आहे रे.
वातावरण एकदम भारी आहे यार, ग्रीनरी आहे, हिरवळ आहे. Belapur Fort इकडे लावली पाहिजे गाडी.
तर आपल्याला एक आपले सबस्क्रायबर्स भेटलेत.
Nice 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 channel.
कुठून आहात दादा तुम्ही?
मी उरणवरून आहे.
उरणवरून आले दादा, उलवे.
उलवे.
अच्छा, चालेल चालेल दादा, तसा सपोर्ट करत राहा. Thank you,
Sure sure, 100% सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
Thank you.
thank you, thank you. <laughs> दादाने आम्हाला पाहिलं आणि म्हणले तुमच्या चॅनलचं नाव काय, आम्ही तुम्हाला बघितले असे बोलले ते, आणि छान वाटलं असं.
तुम्हाला बघितलंय आम्ही. छान वाटला. म्हणजे म्हणजे अजून असं बोलतो ना आपण, व्हिडिओज बनवायला आता जरा अजून एक्साइटमेंट येते की बाबा चल बाबा ओळखतंय कोणतरी आपल्याला.
हो, म्हणजे हळूहळू लोक ओळखायला लागलेत, महाराष्ट्रातले असू दे नाही तर अजून मुंबईतल्या जवळचे असे.
ओळखायला लागले.
आता आम्ही बेलापूरला आलोय तर बेलापूरला पण ओळखतात लोक. साकी नाक्यावरून बेलापूरला आले, ओळखतायत, चांगलं वाटतंय.
हो.
तुम्हाला मागचा रोड दाखवतो आता बॅक कॅमेऱ्याने. एक थोडा असं नॉर्मल छोटासा ट्रेक असल्यासारखा आहे, छोटासा नॉर्मल ट्रेक असल्यासारखा आहे. एक 2-3 मिनिटावर आपण पोचू गडावर. पण हिरवळ बघा तुम्ही, खूप छान अशी हिरवळ आहे, झाडं खूप आलेत बाहेर.
वाघ नाही ना येणार रे?
इथं वाघ मुंबईमध्ये माणसाला राहायला जागा नाही, वाघ कुठून यायचा.
माझ्या पण माझ्या स्वप्नात वाघ आलेला. माझ्या आज स्वप्नात वाघ आलेला माझ्या, की आपल्या शेतामध्ये वाघ आलाय. हो तर. जर मॉर्निंगला आलो तर लय भारी असेल ना? मॉर्निंगला यायला.
सकाळी सकाळी आलो तर खूप भारी वातावरण असेल इथे,
हम्म.
खूपच शांतता, हिरवळ आणि एक वेगळा अनुभव असं तुम्हाला ही ट्रॅक देऊन जाणार आहे. कारण एवढी झाडं आहेत, एवढी झाडं आहेत, तुम्हाला बोरिवलीच्या नॅशनल पार्कची आठवण येईल.
हा.
आणि आता आपण पोचलो ऑलमोस्ट, हार्डली तिथून फक्त त्या रोडवरून फक्त वरपर्यंत यायचं आहे की तुम्ही गडावर टच होताय, गडावर पोचताय.
हम्म. हा. म्हणजे फक्त तिथून वरती येईपर्यंत थोडस.
आता बॅक कॅमेराने मी तुम्हाला ते पण दाखवतो. हा आहे बेलापूर गड आणि हा जो स्पॉट आहे तुम्ही बघताय, इकडे तुम्ही फोटोज वगैरे क्लिक करू शकता नेचरमध्ये असं. आता आपण गडावर जाऊया. हा बुरुज आहे, आतमध्ये जाऊया आपण. शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. शंकराची पिंडही आहे. इथे थोडी माहिती दिलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. नमस्कार शिवभक्तांनो, ह्या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी शिवाजी महाराज यांचा जरब या गुणाचा स्मरण करा. ते सिडकोच्या अंडरमध्ये आहे आणि इथे स्वच्छता चालू आहे. सिडकोची डागडुजी करण्याच्या सिडको आता या गडाची देखरेख करता. तुम्ही मागे बघितलं असेल, मी दाखवले इथं क्लिपमध्ये की तिथे स्वच्छता करतायत. चल तिकडे जाऊ, बघूया.
तुम्ही दाखवलं बॅक ना.
हा आहे गड, छोटासाच गड आहे. थोडीशी या गडाविषयी माहिती सांगतो, या बेलापूर गडाची, की हा गड जो आहे तो म्हणजे जंजिराच्या सिद्धी जे आहेत त्यांच्या वंशजांनी 1540 ते 1570मध्ये हा गड बांधला होता. तदनंतर याच्यावर पोर्तुगीजांनी कब्जा मिळवला, ताबा मिळवला आणि याचं नाव बदलून, उच्चार जरा विचित्र आहे, मी बघून सांगतो तुम्हाला, बेला फ्लोर the साबाओ असं नाव दिलं त्यांचं. आणि चिमाजी अप्पांनी जो आहे तो पोर्तुगीजांकडून हा किल्ला जिंकला आणि मराठ्यांमध्ये सामील केला. त्याच्यानंतर हा 1817मध्ये ब्रिटिश कॅप्टन ग्रे यांनी मराठ्यांकडून जिंकला आणि अर्धवट असा उद्ध्वस्त करून ठेवला आहे हा किल्ला. आता हा सिडकोच्या अंतर्गत येतो आणि सिडको ह्याची देखरेख करता. सो ही छोटीशी अशी माहिती होती या गडाविषयीची.
आणि अशीच कुठली ऐतिहासिक जागा असेल जी जवळपास आपल्या इथे कुठे असेल, तुम्हाला असं वाटतं की आम्ही भेट द्यावी, तर तुम्ही नक्की आम्हाला सांगा. आम्ही तिथे व्हिजिट करू, त्याच्याविषयी थोडी माहिती काढू, ती माहिती आम्ही तुम्हाला पोचवू आणि असं सपोर्ट करत राहा. तर चला आता आपण परतीचा प्रवास करूया. खाली एक मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेऊ आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊन मग आपण घरी जाऊया. या ठिकाणी जर तुम्ही येणार असाल, या गडावर जर भेट देणार असाल तर तुम्हाला सांगतो की शूज घाला, कारण आता तुम्ही रस्ता बघू शकता खूपच अवघड आहे. म्हणजे जे स्लिपरी पण आहे, दगडं वगैरे असेच आहेत पडलेली वगैरे. सो काळजीपूर्वक आणि हळूहळू या. छोटासाच किल्ला आहे, जास्त मोठा नाही, फारसा मोठा नाही आहे. सो हा जो आहे याबरोबरच तुम्ही अजूनही काहीतरी कव्हर करू शकता जर तुम्ही ह्या साईडला येणार असाल तर. मंदिरात चालू आहे साती आसरा देवीचे मंदिर, साती आसरा देवीच्या मंदिराकडे चालू. छान आहे असा रस्ता वगैरे छान केलाय इकडे.
छान आहे रे. मग मला नाही.
छान. ऋतुजाचा सकाळीच आज स्वप्नात वाघ दिसलेला आणि इथे देवीच्या शेजारी वाघ आहे. आज देवीचं दर्शन होणार होतं म्हणून वाघ दिसला असेल. <laughs> जरा वेळ बसूया आपण इथे आणि मग आपण परत निघूया. आम्ही इथे बसलोय तर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय. जर मी एक काम करतो, माईक काढतो. आता मी माईक काढलेला आहे, तर कदाचित तुम्हाला हा ऐकायला येत असेल पक्ष्यांचा किलबिलाट. तर हा जो किलबिलाट आहे तो असा डोळे बंद करून तुम्ही फक्त पक्ष्यांचा किलबिलाट जरी ऐकला इथे बसून, साती आसरा माताच्या इथे मंदिराच्या बाहेर येऊन जर तुम्ही बसला आणि इथे पक्ष्यांचा आवाज जर असा डोळे बंद करून जर तुम्ही ऐकला तर असं भारी वाटतंय, सांगतो. एक प्रकारचं मेडिटेशन झाल्यासारखं वाटतंय. खूप छान असा अनुभव आहे हा. सुंदर अशी पाटी लावलेली आहे इथे आणि असले प्रकार आपल्याला बघायलाही भेटते काय काय ठिकाणी गडावर.
आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी SuRu Vibes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.